आज दिनांक पंधरा फेब्रुवारी गुरुवार रोजी सकाळी दहा वाजता मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देत हिमायतनगर शहरातील बाजारपेठ कडकडीत बंद ठेवण्यात आले. सविस्तर बातमी अशी की मराठा समाजाला आरक्षण देण्यात यावे म्हणून मनोज जरांगे पाटील हे अंतरवाली सराटी येथे उपोषणाला बसले आहेत. त्यांच्या उपोषणाचा आजचा सहावा दिवस असल्याने त्यांची प्रकृती खालावली असल्याने त्यांच्या मागण्या तात्काळ पूर्ण करण्यात याव्या यासाठी आज हिमायतनगर शहरातील बाजारपेठ कडकडीत बंद ठेवण्यात आले होते. यावेळी रामभाऊ सूर्यवंशी, वामन मिरासे यांच्यासह मोठ्या संख्येने मराठा बांधव यावेळी उपस्थित होते.
सर्वांना जय शिवराय. हिमायतनगर तालुक्यात आज बंदची हाक देण्यात आली, कारण तर संपूर्ण महाराष्ट्र काल बुधवार रोजी बंद होता. मनोजदादा जरांगे पाटील मराठ्याचे क्रांतीसूर्य यांनी उपोषणाला बसले आहेत. या राज्य सर सरकारला इशारा आहे, आता मराठा समाज शांततेने खूप आंदोलन करत आहे आणि कालचं सुद्धा आंदोलन शांततेने झालं आणि त्याच्यामध्येच सहभाग म्हणून आज हिमायतनगर सुद्धा कडकडीत बंद ठेवण्यात आलेला आहे. कारण तर काल हिमायतनगरला बाजारपेठ मोठ्या प्रमाणात असते आणि ग्रामीण भागातून गोरगरीब लोक येतात, त्यांची हळमसाट होऊ नये म्हणून कालच्या ऐवजी आम्ही आज बंद ठेवलेला आहे. याची राज्य शासनाने नोंद घ्यायची आहे आणि लवकरात लवकर जे राहिलेले प्रश्न आहेत ते मार्गी लावायचे.